पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला जी दाखवायची तुम्हाला, जी मी माझ्या कमाईतून घेतली आहे आणि माझ्यासाठी आणि मनुसाठी अशा दोन गोष्टी मी घेतलेल्या आहेत. सो ते आहे हे. Hello, good morning. तर आज ना सकाळी सकाळी यांची किचनमध्ये एंट्री झाली होती. म्हटलं चला हा शॉर्ट तर तुमच्यासोबत शेअर केलाच पाहिजे. तसं त्यांना जेवण बनवायला आवडतं, पण ते आजकाल किचनमध्ये बिलकुलच येत नाहीत काही बनवण्यासाठी. आणि आज ते आले होते, म्हटलं चला हे आपण शूट करायला पाहिजे. आता आज आम्हाला परत काही घाईमध्ये बाहेर जायचं होतं आणि माझा स्वयंपाक बनवून झाला होता. खूप पटकन आज मी बनवून घेतलं होतं खरं तर, चपाती भाजीच बनवलेली. आणि त्याच्यानंतर हे म्हणले की मला भुर्जी खायची आहे आणि तू मनुला आंघोळ घाल, मी भुर्जी बनवतो. सो हो, आज असं आमचं झालं होतं, नाही तर दरवेळी हे मनुला आंघोळ घालतात. तर त्यांनी आज किचनचा ताबा घेतलेला. त्यांच्या ज्या काही पद्धती असतात ना त्या थोड्याफार वेगळ्या असतात. म्हणजे त्यांना ना लसूण आणि हिरवी मिरची सगळ्या गोष्टींमध्ये जरा जास्त आवडते, म्हणून मग हिरवी मिरची घालूनच त्यांनी अशी मस्त भुर्जी बनवली होती. तशी मी काही खात नाही, पण दिसायला चांगली दिसत होती. आणि त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर पडलो. तर आज परत तीच घाई, कारण आज सॅटर्डे, त्यामुळे म्हटलं आज जरा म्हणजे जेवढी कामं होतील तेवढी करून घेऊ, कारण नेक्स्ट विकेंडला आम्हाला अजिबात वेळ नाही मिळणार आहे. नेक्स्ट विकेंडला आम्हाला शिफ्टिंग करायची, त्याच्यामुळे सो आज आणि उद्या सगळी कामं करून घ्यायची आहेत. आता त्याच्यामध्ये ना मनस्वी, एक मिनिट. तर त्याच्यामध्ये आज आमचं झालं असं की आज आम्ही प्लॅन केलं तर पटकन उठू, नाश्ता वगैरे करू आणि बाहेर पडू. पण नेमकं सकाळी पाणी नव्हतं, त्याच्यामुळे 10 वाजता आम्ही दिवसाची सुरुवात केली आणि 10, 10:30ला, आणि त्याच्यानंतर पटापट तासाभरात आवरून अजून थोडेफार सोफ्याचे दुकानं एक्सप्लोअर करून आलो. पण आज आम्ही जे काय बघितले त्याच्यामध्ये आम्हाला त्या दिवशीच जरा चांगली वाटत होती क्वालिटी, त्याच्यामुळे म्हटलं की बघूयात आता तेच फायनल करूयात की कसं. कारण काय होतंय, आमच्या बजेटमध्ये किंवा बजेटमध्ये जर बघायला गेलं तर थोडीशी क्वालिटी लो येते. <laughs> आणि मग असं होतं की चला आत्ता घेऊ आपण, पण परत लवकर खराब झालं तर परत हे नको. ते देतात 5 वर्षाची 10 वर्षाची काय वॉरंटी, पण तरीसुद्धा दिसतानाच असं कळतं ना की नाही याची क्वालिटी खराब आहे त्या टाईपमध्ये थोडं. म्हणून म्हटलं चला बघूयात, त्या दिवशी जे बघितलं होतं आम्ही तेच काहीतरी फायनल करू. आणि आता घराकडे चाललोत, कारण बघा इकडे सामान दिसत असेल तुम्हाला, TV आहे आणि AC आहे. तर हे दोन्ही आज इन्स्टॉल करायचे आहे, सोबतच फॅन इन्स्टॉल करायचे आहेत आणि बाकी काही छोट्या मोठ्या गोष्टी, गिझर वगैरे. आता ते येत आहेत की नाही माहीत नाही, पण बघूयात, ते झालं तर आज ते करू आणि त्याच्यानंतर मग परत साडीची शॉपिंग करू. मनू,
आजचा दिवस इकडे जाणार, म्हणजे आपण घरी जाणार नाही आज.
आज नाही घरी जाणार. सकाळी त्याच्यामुळेच ना नाश्ता वगैरे न करता डायरेक्ट मी पटकन स्वयंपाक बनवला आणि जेवण करून निघालो. सो आता भूक जरी लागली तर बाहेरच म्हटलं काहीतरी खाऊ. आता मनूने फक्त जरा साथ दिली पाहिजे, हो ना, सगळं मनूवर डिपेंड आहे.
आता दुपारच्या झोपेचाच प्रॉब्लेम आहे ना.
तिला झोक्याची सवय.
झोप मिळाल्यानंतर काय त्रास नाही त्याचा.
हो ना. <laughs> किती आनंद होतोय. हा चलो.
आम्ही फॅन इन्स्टॉल करायचे म्हणून आलो आहेत आणि फॅन इथे ऑलरेडी आलेले होते आणि त्यांनी इन्स्टॉल पण करून दिलेत. <laughs> सो असं आहे. आणि काय झालं, हळूहळू ती बोट घालेल.
अचानकच काहीतरी करून ठेवलंय.
एसीचा इथे आता प्रॉब्लेम येतो थोडासा, आम्हाला परत हे सिलिंग कट करून सांग. मनू मनू तू बाजूला हो, चल ये बाजूला. सो आज आम्हाला एसी इन्स्टॉल करायला नाही जमणार आहे. फॅन ऑलरेडी त्यांनी करून ठेवलेत, एक्झॉस्ट ते करून ठेवले. हार्ड जाते का ते नवीन असेल म्हणून का कदाचित?
नाही, त्या बेडचं चांगलं आहे.
हो का?
त्या बेडचं एकदम प्रॉपर झालं. त्याचं अचानकच वर एकदम खाली पण
आता एसीसाठी डबल ते आपल्याला कुठं ना होतोय जरा.
कसं काय लक्षात आलं नाही
शेवटपर्यंत आपलं काही ना काही काही ना काही होतच नेमकं. आता इथे एसी आम्हाला इन्स्टॉल करायचा, पण तिथे थोडासा प्रॉब्लेम येतोय म्हणतात ते. सो पहिलेच तुम्ही प्रोव्हिजन काहीतरी करून घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे ही सिलिंग कट करून इथे आपण फिट करू शकलो असं काहीतरी. सो आज आम्हाला ते कळतंय. आणि मग आता परत उद्या आम्ही इथे कटिंगसाठी बोलून उद्या परत एकदा एसी इन्स्टॉल करू म्हटलं. चिमणी आमची येणार आहे अजून 2 दिवसांनी. सो चिमणी तेवढी नंतर करायची आहे. आता सध्या फक्त फॅन आणि एक्झॉस्ट केलेले आहेत. सो बाकी काही काम नाही आज आपल्या इथे.
काय काम नाही. त्यांना अंदाज आहे ना, इथं काही जास्त लोक <laughs> जास्त वेळ लोक टिकत नाहीत.
किती वेळ?
<laughs> 1-2 मिनिटं मॅक्स टॉलरन्स आहे.
सो आता मी ते आम्ही साडीच्या शॉपमध्ये आलोय आणि तिथे पार्किंगला आम्हाला अजून वेटिंग आहे. तर त्यांचं म्हणणं आहे 5 मिनिटात येत आहेत बाहेर. म्हणलं ह्यांना काय माहिती 5 मिनिटात येत आहेत का 10 मिनिटात येत आहेत बायका आतल्या. बरं, तर घराकडून आलो. दीदी आल्या होत्या आज. त्यांचं कालच खरं ते यायचं ठरलं होतं, पण नंतर आज अचानक आल्या. आणि तनूचं ॲडमिशन घ्यायचं होतं, त्याच्यामुळे मग तिकडे आम्ही गेलो होतो हॉस्टेलला, स्कूलमध्ये, आणि त्याच्यामुळे तिकडं भरपूर वेळ गेला. सो जेवण वगैरे केलं, जेवायला गेलो, तिकडेही आमचं वेटिंग होतं, त्याच्यामुळं तिकडेही भरपूर वेळ गेला.
हा ना, आज म्हणजे अक्षरशः इथंच आपल्याला 5 वाजले होते तसे.
आत्ता शिक नाही, आता 5 वाजले.
हा, मग आणखीन वेळ आहे म्हणायचं मला, पण आपले काहीच काम झाले नाही असं सांगायचं.
आतापर्यंत आपण घरी जायला पाहिजे होतं. सकाळी घराकडे गेलो तर तिकडचं तसं फॅन आणि ह्याचं झालं होतं म्हणा अगोदरच, त्यांना इलेक्ट्रिशियन बोलून करून घेतलं होतं, ते आम्हाला माहीत पण नव्हतं. पण एसीचं राहिलेलं, सो ते पण नाही झालं. आणि आता हे साडेसात तरी व्हायला पाहिजे आज, म्हणजे मी थोडीशी टेन्शन फ्री होईल. पण भरपूर अशी छोटी मोठी छोटी मोठी घरातली पण कामं असतात. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही म्हणतोय की घर झाले झाले झाले, पण घरी गेलं की असं काहीतरी अजून नवीन दिसतं की नाही अरे इथे हा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, काय म्हणतात.
हो, खरंय.
त्यामुळे ते आपणच
लय छोट्या छोट्या गोष्टी, आणखीन फिनिशिंग बाकी बरीच. मला ते एसीचं आता टेन्शन यायला लागले बरं का. एसी कुठे लावा, नाही तर मग सरळ हॉलमध्ये लावून द्यावा असं वाटतं मला एसी.
नाही नाही बेडरूममध्येच पाहिजे एसी.
कारण हॉलमध्ये ऑलरेडी 2 फॅनसाठी खर्च केला, त्यामुळे एसीची गरज नाही हॉलमध्ये. बेडरूममध्येच लावायला पाहिजे.
तर ते एसीसाठी आहे. आता ही आमची तिसरी वेळ आहे एसी काढ घाल काढ घाल सगळ्या घरामध्ये करण्याची. आता हे फायनल होईल.
तिसरी?
हां, कोथरूडला एकदा, महाळुंगे.
हो, आपण महाळुंग्यात लावलीच नाही, लावलाच नाही एसी.
हां, दुसरीच ना, तिसरी महाळुंगेत नव्हता लावला.
महाळुंग्यात नव्हता लावला.
तिसरी वेळ आहे. आणि घर शिफ्ट करायची पण आता शेवटची वेळ असावी, <laughs> कारण या अगोदर 3दा शिफ्टिंग केलेली आहे. चलो बघू आता साड्यांचं काय होतंय ते. मनू गाढ झोपली आहे बिचारी, कारण तिची आज झोपच नाही झाली.
तिला झोपून द्यावं लागेल
आता शॉपमध्ये गेलं की उठेल.
मागे. ठीक आहे.
आता त्या दिवशी आम्ही साड्या घ्यायला गेलो होतो, पण त्या दिवशी मी एकही साडी घेतली नाही. आणि तशा मला ना 3 साड्या घ्यायच्या होत्या. म्हणजे एक जी पूजेसाठी आहे तर ती माझी फायनल झालेली. त्याच्यानंतर मला गुरुजींनी सांगितलं की तुमची जी नवचंडीची पूजा आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला नऊवारी लागेल, तर ती नऊवारी घेतली मी. आणि त्याच्यानंतर ज्या दिवशी पाहुणे येणार आहेत तर त्या दिवशी मला डिझायनरमध्ये हवी होती, सो ती मी बघत होते. कारण माझं असं सुरुवातीला चाललं होतं की पाहुणे येणार आहेत तेव्हा आपण मस्त आपण काठापदराची साडी नेसूयात, पण हे म्हटले नको, तेच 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 होईल, त्याच्यामुळं छान अशी एखादी डिझायनर साडी घे. आता ही साडी कशी वाटते मला ती सांगा. ही टिश्यू सिल्कमध्ये होती आणि डिझायनर होती, त्यामुळे एकदम छान दिसत होती. पण यांचं होतं की तुला हेच कलर शेड जास्त आवडतात, तू थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय कर. आता माझ्यावरती ही कशी दिसते ती मला नक्की सांगा. तर मला तर आवडली होती. साधारण 4.5-5च्या रेंजमध्ये होती. रेंज थोडीशी याची जास्तच होती, कारण मी मनूच्या बर्थडेच्या वेळी जी साडी घेतली होती ना तर ती मला फक्त 3च्या आतमध्ये असं काहीतरी बसलेली आणि तेव्हा मला ती साडी खूप छान मिळाली होती. आणि मुलचंद मिलमध्ये साड्या तशा स्वस्त मिळतात, त्यामुळे त्या मानाने मला ही थोडीशी रेंज जास्त वाटत होती. पण दिसायला कशी वाटते ना हे नक्की सांगा, मला तरी छान वाटलेली. त्याच्यानंतर अजून एक मी कलर ट्राय केला, तो म्हणजे हा असा ब्लूमध्ये, कारण ब्लू शेडमध्ये माझ्याकडे ही अशी काही साडी नाही आहे, त्याच्यामुळे मी हा एक ट्राय केला. तर ही त्यांना जास्त आवडली त्या साडीपेक्षा, पण याच्यावरती ना वर्क थोडंसं कमी वाटत होतं, आतमध्ये खूपच प्लेन वाटत होती, जशी की माझ्याकडे आहे जी मी मनूच्या बोरनानला घातली होती, नेसली होती सॉरी, तर ती होती. त्याच्यामुळे म्हटलं की नको, ही पण आपण नको घ्यायला. त्याच्यामुळे एक नऊवारी घेतली आणि बाकी काही गोष्टी घेतल्या त्या मी घरी गेल्याच्यानंतर दाखवते. चला येईपर्यंत ना आम्हाला 8 वाजले होते, कारण आम्ही सकाळी निघालो होतो 11:30ला घरातून आणि त्याच्यानंतर मग सोफा बघायला गेलो, त्याच्यानंतर घरी गेलो, त्याच्यानंतर तनूचं ॲडमिशन घ्यायचं होतं तर तिकडे गेलो, दीदींना वगैरे भेटलो, मग सगळ्यांनी मिळून छान जेवण केलं आणि त्याच्यानंतर परत मग साड्या बघण्यासाठी गेलो होतो. सो आज आम्ही सिंहगड रोडला गेलेलो. आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला एक खूप मोलाची गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आज, म्हणूनच खरं तर आज मी इथे बसलेली आहे. म्हणलं निवांत बसून मी तुमच्यासोबत ती शेअर करते आणि तुम्हाला दाखवते. शिवाय तुमच्यासोबतच मी सुद्धा ही पहिल्यांदाच बघणार आहे. तर पहिले मी ना मुलचंद मिलमधून काय काय घेतलं हे दाखवते. खरं तर तिथे भरपूर गर्दी असते, त्याच्यामुळे मला मुलचंद मिलमध्ये जायला नको वाटतं, कारण खूप सगळे कपडे आणि मग खूप सगळं कन्फ्युजन हे असं होतं. पण मला अमृता म्हणली की तू एकदा जाऊन ये, तिथे चांगल्या मिळतात, म्हणून म्हटलं चला जाऊन येऊ. सो मला ना आता बघा मी काय विचार केला होता की मी पहिल्या दिवशी साडी समजा नेसेल पूजेच्या दिवशी, नंतर 2 दिवस मी तर ड्रेस घालायचाच विचार केलेला <laughs> नवचंडीच्या दिवशी. पण गुरुजींनी सांगितलं नाही, तेव्हा आता तुम्हाला नऊवारीच लागते, त्याच्यामुळे मी एक नऊवारी घेतली आहे. मी तिथून शिवून नाही आणली आहे, तिथे खरं तर शिवून फ्री होती, पण म्हटलं की मी जर शिवून घेतली ना तर मला नंतर ती जास्त यूजमध्ये नाही येणार. आणि मग मी आत्ता पूजेला नेसेल, मला वाटलंच तर नंतर मी त्याची सहावारी करून घेऊ शकते आणि मनुसाठी सुद्धा ड्रेस बनवून घेऊ शकते, त्याच्यामुळे मी शिवून नाही घेतली आहे. सो ही अशी काहीशी मी नऊवारी घेतली आहे. हे बघा, हा कलर माझ्याकडे नाही आहे म्हणून मी हा घेतला आहे. आता हा फोटोमध्ये ना थोडासा वेगळा दिसत असेल व्हिडिओमध्ये, पण बऱ्यापैकी सेम आहे. पण हे कलर कॉम्बिनेशन मला छान वाटलं आणि मला असं होतं की कुठलेही कलर चांगले दिसतात असं मला तरी वाटतं. सो म्हटलं की हा नवीन कलर जो आहे तर तो ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे, म्हणजे माझ्याकडे नाही आहे म्हणून नवीन आहे म्हणते, बाकी कलर नवीन आहे असं अजिबात नाही आहे. सो माझ्याकडे हा कलर नव्हता म्हणून म्हटलं चला आपण ट्राय करूयात. पूजेच्या दिवशी असे डार्कवाले आणि कॉन्ट्रास्ट महत्त्वाचं म्हणजे मला हवं होतं, जेणेकरून हे असं ब्लाऊज शिवलं ना तर सुंदर दिसेल. सो ही एक नऊवारी मी घेतली आहे, मला ही 2400मध्ये पडली. खरं तर हे थोडीशी शाईन होती याला, त्याच्यामुळे मला नको वाटत होती. पण मग जे प्रॉपर पैठणीमध्ये असतात ना, बेटा तू खाली बस, तर त्या थोड्याशा महाग जात होत्या. आणि ह्यांचं असं म्हणणं होतं की तू 1-2 वेळाच घालते, साडी जास्त नेसत नाही, सो तेवढे पैसे त्याच्यामध्ये नको घालायला, म्हणून मग मी ही 2400ची घेतली. ए बेटा थांब, हा मनूला बघा एकदा, मनूचा ड्रेस पण दाखवते मी, जो मनूच्या पप्पानी आणि मनूने चॉईस केलेला आहे. बेटा खाली बस ना, आपण दाखवूया तुझा ड्रेस. मनूचा ड्रेस हाय. मनू कसा आहे ड्रेस तुझा? छान आहे बघा, दात खाऊन छान छान म्हणतीये. 2 मिनिट इथे बसतो. हा हे बघा, हा म्हणजे हा मी वास्तुशांतीला नाही घेतला, असंच त्यांना आवडला म्हणून हा घेतलाय. हे बघा, आणि याचा फोटो ना, ऐक फोटो ना इथे मी साईडला दाखवते तिला घातल्याच्या नंतर कसा दिसतोय. सोबतच त्याच्यावरती हे जॅकेट सुद्धा आहे. सो हे आम्हाला मिळालेलं आहे 1280मध्ये मनूचा ड्रेस. बाजूला हो थोडं. त्यानंतर ना मी माझ्यासाठी एक ड्रेस घेतलाय, असंच चालता फिरता म्हणलं चला एक घेऊयात, कारण काय होतं ना मला सारखं असं होतं की माझ्या कपाटात भरपूर कपडे आहेत पण मला घालण्यासारखा एकही नाही असं मला वाटतं, आणि खरंच नाही आहेत मुळात, त्याच्यामुळे म्हणलं चला एक घेते. सो हा एक कॉर्ड सेट घेतलाय मी, आवडला मला आणि मस्त दिसतोय घातल्याच्या नंतर. आणि प्राईस पण खूप छान भेटली. असा पॉलिस्टरमध्ये थोडासा किरियॉनमध्ये मला नाही कळते, पण असा ब्लेंड मिक्स आहे थोडासा कपडा, पण कलर आवडला मला. सो हा असा आहे. आणि ही वाली पॅन्ट आता कधीतरी घातल्याच्या नंतर तुम्हाला तो दिसेल. सो ह्या तीनच गोष्टी आम्ही तिथून घेतल्या. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला जी दाखवायची तुम्हाला, जी मी माझ्या स्वकमाईतून घेतली आहे आणि माझ्यासाठी आणि मनुसाठी अशा दोन गोष्टी मी घेतलेल्या आहेत. सो ते आहे हे. हे खरं तर मी किती साधारण 2 महिन्यापूर्वी बनवून घेतलं होतं. म्हणजे नाही का, मागे मी एक तुम्हाला दाखवलं होतं बघा, मी सोन्याच्या शॉपमध्ये गेले होते आणि तिथं मी व्हिडिओ बनवला होता, प्रमोशनल व्हिडिओ होता. बऱ्याच जणांनी म्हटलं की तुला काही घ्यायचंच नव्हतं पण तू प्रमोशन केलं वगैरे. तर मला तेव्हा घ्यायचं होतं खरंच, पण तेव्हा मला तिथे नाही मिळालं तसं, त्याच्यामुळे मी परत ते दिदींकडून बनवून घेतलं आहे. सो त्याच्यामध्ये असं आहे, मनुसाठी पहिले काय घेतले दाखवते. सो बघा, ह्या बांगड्या छान बसल्या आहेत एकदम, घातल्यानंतर पण छान दिसत आहेत, पण मनूला हातामध्ये पायामध्ये घालायला काहीच आवडत नाही आहे. आणि ह्या जेव्हा घेतल्या खरं तर तेव्हा एवढं तिचं काय नव्हतं बरं का, पण आत्ता आत्ता तिला आजकाल असं झालं ना की पायात चेन नको, हातामध्ये बांगड्या नको, काहीच काहीच घालायचं नसतं. म्हणजे त्याशी डायरेक्ट ओढून ओढून दाताने काढून टाकते. आणि हे पण आत्ता मी तिला म्हणजे घालून बघितलं होतं यांनी, मी तर आत्ता बघितलं ह्या, तर बघा हे असं केलेलं आहे थोडंसं तिने. सो असं आहे. आता मी घेतल्यात तर खरं खूप हौशीने, पण ती घालेल की नाही माहीत नाही. आणि थोडंसं बाहेर जाताना पण रिस्की वाटतं, पण शक्यतो आम्ही तिच्यासोबतच असतो असं होतं. सो अशा ह्या बांगड्या आहेत. मला ह्या 1 तोळ्यामध्ये जवळपास बसलेल्या आहेत, म्हणजे दोन्ही मिळून ना साधारण 14.5 ग्रॅम की कायमध्ये बसले. आणि मी माझ्यासाठी पण अजून एक गोष्ट घेतली आहे. आता हे एवढं नाजूक आहे ना, हे बघा, मला खूप दिवसापासूनची इच्छा होती की हे असं मी मंगळसूत्र घेऊ. म्हणजे बऱ्याच दिवसांपासून मला वाटत होतं की जीन्सवरती हे असं काहीतरी नाजूक छान मंगळसूत्र पाहिजे. माझंही हे खरं तर खूप नाजूक आहे हे बघा, पण असं होतं की मला एक सिंगल पेंडंटवालं काहीतरी पाहिजे होतं. आणि माझं हे होतं की म्हणजे जेव्हा मी कानातले घेतले ना तेव्हाच मला घ्यायचं होतं, पण तेव्हापासून मी विचार करत होते की नाही यार, मी घेईल तर थोडंसं माझ्या कमाईतून घेईल किंवा घेऊयात नंतर नंतर नंतर, म्हणून हे असं चाललं होतं की ते लांबच चाललेलं. तर फायनली मी ते घेतलंय आणि <laughs> खरंच खूप छान वाटतंय, म्हणजे स्वतःच्या ह्याच्यातून काहीतरी घेतलं तर. आणि पहिल्यांदा मी अशी काहीतरी खूप मोठी गोष्ट घेतली असं मला वाटते. म्हणजे माझं बऱ्याच दिवसापासून चाललेलं की चला तुम्हाला असं कडं आणि चेन मला खूप आवडते यांनी घातलेली, पण त्यांना ते आवडत नाही घालायला की काय गळ्यामध्ये चेन घालायची, काय हातामध्ये कडा घालायचा वगैरे हे असं. म्हणून मग ते राहून राहून गेलं, पण मी ते सुद्धा एकदा नक्की घेणार आहे. पण हे मला घ्यायचं होतं आणि ते मी घेतलेले. आणि मनूसाठी पण काहीतरी म्हटलं चला, काय झालंय, आम्ही मनूला आत्तापर्यंत अशी घरात सोन्याची म्हणा काही अशी मोठी गोष्ट घेतलेलीच नाही आहे. आणि ती जेव्हा जन्मली ना त्यानंतर पण तिला अशा मोठ्या गोष्टी काही आल्या पण नव्हत्या, म्हणजे गिफ्ट म्हणून पण आणि आम्ही घरी पण घेतली नाही म्हणून. सो मला असं काहीतरी तिच्यासाठी घ्यायचं होतं, सो म्हणून ह्या मी बांगड्या घेतल्या. आता ती किती यूज करेल हे माहीत नाही, पण एक आठवण म्हणून पण राहील, एक सेव्हिंग म्हणून पण राहील आणि शिवाय माझी इच्छा पण पूर्ण झाली. सो ह्या तिन्ही गोष्टी आहेत म्हणून हे घेतलं. बाकी मी गळ्यात घातल्याच्या नंतर हे मंगळसूत्र कसं वाटते ते पण तुमच्यासोबत शेअर करीन. पण खरं सांगते, मी ते पहिल्यांदा बघितलं, म्हणजे मला दीदीने फोटो पाठवला तर तेव्हाच मी पाहिलं होतं हे, पण असं समोरासमोर पहिल्यांदा बघितलं आणि मला हे खूपच नाजूक वाटतंय. सो मी दीदींना म्हटले की दीदींचं कन्फ्युजन झालं होतं नाजूकमध्ये खरं तर. सो मी दीदींना सांगितलं की मला एवढं नाजूक नव्हतं पाहिजे. हे बघा, इथे दाखवते मी तुम्हाला. म्हणजे ही जी चेन आहे ना तर ती खूप नाजूक वाटते. मग ते गळ्यात घातल्याच्या नंतर ना लांबून तर ती दिसत पण नाही, फक्त हा मधला पेंडंट दिसतोय. त्याच्यामुळे त्यांना म्हटले की मला हे नकोय आणि मी एक तर चेंज करून द्या मला, नाही तर त्याची चेन बदलून द्या, असं काहीतरी आपण करूयात. असं म्हटलं ठीक आहे. मग दाजी म्हटलं तू आत्ता घे तरी, बघूयात आपण पुढच्या पुढे, असं झालंय. सो ह्या दोन गोष्टी आम्ही माझ्या कमाईतून घेतलेल्या आहेत. आणि बाकी ही अजून एक साडी राहिली माझी, ती म्हणजे मला ज्या दिवशी पाहुणे येणार आहेत ना त्या दिवशी घालायची, कारण आज मी बऱ्याचशा साड्या बघितल्या, मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केल्या. त्या दोन साड्या मला आवडल्या होत्या, पण त्याची रेंज पण जास्त होती त्या मानाने. आणि बाकीकडे मी बघितलं म्हणजे आता मनूच्या बर्थडेला मी जी साडी घेतली होती ना ती मला इतकी छान भेटली होती, काहीतरी 3000च्या आसपासच, म्हणजे मस्त मिळालेली. आणि तीच आज मी त्या शॉपमध्ये बघितलं तर अक्षरशः 6-7 हजारमध्ये होती. आणि त्यांचं म्हणणं होतं की नाही, हा पॅटर्न एकदमच वेगळा आहे. म्हटलं ठीक आहे, असू शकतं थोडंफार चेंज, पण एकदम एवढं दुप्पट तिप्पट किमतीमध्ये बदल नाही होत असं. सो ही तरी मला आवडली, स्पेशली माझ्याकडे हा कलर नाही आहे म्हणून मला ही जास्त आवडली. आणि ड्रेस पण छान मिळाला, मनूचा पण ड्रेस छान मिळाला. आणि आज म्हणजे एवढं आम्ही फिरलोय ना तरी पण असं जाणवत नाही आहे की कुठं थकवा आलाय किंवा काय. अजूनही मूड एकदम फ्रेश आहे आणि घरामध्ये भरपूर पसारा आहे, तो मी आवरू शकते. आता हे खरं तर गाडी चालवून हे भरपूर दमलेत, त्यासोबत मनूला घेऊन, त्याच्यामुळे ते आले की पहिले आराम केला त्यांनी, म्हणजे झोपले जातात एकदम रिलॅक्समध्ये. सो म्हटले आता जेवायचं वगैरे काही नाही, कारण आम्ही 5 वाजता जेवण केलेलं, त्याच्यानंतर एवढी काही भूक आहे असंही वाटत नाही, थोडंफार आहे सकाळचं ते मी खाऊन घेईल. आणि त्याचबरोबर ना आता उद्या संडे, सो आता थोडंसं बाहेर पण जायचं आहे, तीच म्हणजे कामं की कुठे फर्निचरचं फिक्स करून यायचं आहे, कुठे काय, कारण आता बऱ्याच ठिकाणी बघून तर झालं आहे आमचं, पण आता म्हणलं आपण फायनल करूयात, काय तो डिसिजन घेऊयात आता आपण. सो ते शेअर तिकडे जायचं आहे, व्हिडिओ बनवेल की नाही माहीत नाही, कारण त्याच त्याच गोष्टी शेअर करण्यामध्ये पण काही पॉईंट नाही असं वाटतं मला. त्याच्यामुळे आता ज्या काही फायनल गोष्टी घेईल ना त्याच मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एसीचं काम अधुरं राहिलं तर त्याच्याबद्दल आता थोडंसं झाले की अरे बापरे ते पण राहिलं म्हणून. आणि थोडंसं आता आम्हाला ते कटिंग वगैरे करून घ्यावं लागणार आहे सिलिंगला, ते थोडंसं अजून एक्स्ट्रा काम आमचं वाढलेलं आहे. पण असो, आता हे छोट्या मोठ्या गोष्टी वास्तुशांतीपर्यंत चालूच राहणार आहेत खरं तर मला वाटते, माहीत नाही आम्ही शिफ्टिंग केल्यावर पण चालूच राहतील की काय. सो यानंतरचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की घरासाठी किती खर्च आला, त्याच्यानंतर फर्निचरसाठी किती खर्च आला किंवा बाकी बऱ्याचशा अशा गोष्टी. मी कम्युनिटी पोस्ट पण टाकलेली आहे. साधारण उद्यापर्यंत तुम्ही मला त्याच्यामध्ये कळू शकता. म्हणजे ऑलमोस्ट हा लेट आला असेल ब्लॉग, सो संडेला सकाळी मी तो ब्लॉग शूट करेल, कारण हे पण असतात. सो यांची पण बऱ्यापैकी हेल्प होईल मला. सो चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात आपण. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला ते मला नक्की सांगा. माहिती आहे आजचा ब्लॉग छोटा झाला आहे कारण दीदी कम्फर्टेबल नसतात, त्याच्यामुळे मी त्यांना काही घेतलं नाही, त्यांना दाखवलं नाही. नाही तर बऱ्याच जणांचं असतं की तुझे नंदा दिसत नाही, तुझे सासरे दिसत नाही. तर आता नाना बऱ्याचदा कम्फर्टेबल असतात, पण दीदींचं असं होतं की बाबा नको हे असं, म्हणून मी त्यांना दाखवत नाही. बाकी चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या. Bye, good night.